हिंदूंना पण मिळते मुसलमानांना पण मिळते ख्रिश्चनांना पण मिळते सगळ्यांना या योजनेचा फायदा मिळतोय आम्ही काय त्याच्यामध्ये बदल केलाय का कारण आमची योजना जी आहे ही सर्व समावेशक आहे माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवनामध्ये आधार निर्माण करण्यासाठी आम्ही निर्माण केलेलं आहे मी देखील एक सर्वसामान्य परिवारातला शेतकरी परिवारातला मी मुलगा आहे सर्वसामान्य कुटुंब कसं काम कसं चालतं हे मी माझ्या आईकडून पाहिलं आहे माझ्या आईने बघितलं आहे गरिबी बघितली आहे माझी पत्नी पण सुटली नाही त्याच्यातून आणि म्हणून मी जेव्हा मला अधिकार प्राप्त झाले तेव्हा मी ठरवलं माझ्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना घेऊन आम्ही ही योजना सुरू केली विरोधकांना वाटलं नव्हतं की एवढ्या लवकर पैसे खात्यात ते येतील पण आम्ही सगळं प्लॅनिंग व्यवस्थित केलं कारण आमची नियत साफ आहे आमची नियत देण्याची आहे आमची देण्याची वृत्ती आहे घेण्याची नाही ती देना बँक आहे लेना बँक नाही आणि म्हणून म्हणून अरे त्यांना रे काय बोलत दिलं काय त्यांनी <laughs> काय दिले बोलायला आणि म्हणून तुम्हाला सांगतो आम्ही देणारे आहोत पाच हप्ते दिले पाच हप्ते लक्षात ठेवा आणि हे नोव्हेंबरचा पण हप्त्याला विरोध करणार होते ते आचारसंहिता म्हणून आम्ही पण डोकं लावलं ला। आम्ही ऑक्टोबर मध्येच नोव्हेंबरचे पैसे दिले आणि वीस तारखेला जेव्हा मतदान होईल आचारसंहिता शिथिल होईल तेव्हा ताबडतोब डिसेंबरचा पण हप्ता आम्ही देणार अरे बाबा ही जनता जनार्दन आणि तुम्ही पत्रकार साक्षीदार आहे ना तुम्ही पत्रकार साक्षीदार आहेत ना तुमचे तुमच्या प्रतिनिधींना विचारा ना यांच्या सभा कुठल्या कोपऱ्यात घेतात कुठल्या हॉलमध्ये घेतात कुठला असा बोळ बघतात किती मार्केटचे लोक असतात रहदारी अरे आमच्या सभा बघा सभा बघा लोकांचं एक्सप्रेशन बघा चेहरे बघा लोकांचे माझ्या लाडक्या बहिणींचे भावांचे उमड पडते एकदम गर्दी लोक बघत असतात कधी लाडका भाऊ येतोय कधी आम्ही त्याला भेटतोय कधी त्याच्या हातात राखी बांधतोय कधी त्याला ओवाळतोय हे बघा ना तुम्ही

शिवसेना भाजपा युती गठबंधन म्हणून लढले एकीकडे मोदी एकीकडे बाळासाहेबांचे फोटो लावले महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून मतदान केलं मेजॉरिटी एवढं मॅन्डेट दिलं आणि जसं त्यांना कळलं की आमच्याशिवाय सरकार बनत नाही त्याच दिवशी संध्याकाळी त्यांनी स्टेटमेंट केलं की आम्हाला सगळे दरवाजे मोकळे आहेत म्हणजे काय तुम्ही एक तर युतीत लढले आणि सगळे दरवाजे मोकळे कसे झाले म्हणजे तुमचं अगोदर ठरलं की सरकार बनवायचं काँग्रेसबरोबर आणि मुख्यमंत्री पद घ्यायचं स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या महापायी खुर्चीसाठी तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडले बाळासाहेबांचे विचार सोडले बाळासाहेबांच्या विचाराच्या विरुद्ध तुम्ही आघाडी केली अनैसर्गिक या महाराष्ट्रातल्या जनतेच्या पाठीत खंजीर खूप असला भारतीय जनता पक्षाच्या पाठीत खंजीर खूप असला मग खरे गद्दार कोण बरोबर ते बोललेत मग तुम्ही आम्हाला जे रोज हिनवता त्याचा तुम्हाला अधिकार आहे आम्ही तर उलट आम्ही सांगितलं पुन्हा आपण झालं जे झालं पुन्हा तुम्ही शिवसेना आणि भाजपचं सरकार तयार करा गठबंधन सरकार येऊ द्या कोणी काय बोललं ठरलं जाऊ द्या आता पुन्हा आपण येऊ पण त्यांना पाच वर्ष मुख्यमंत्री म्हणून काम करायचं होतं शिवसेना गेली वाऱ्यावर धनुष्यबान गेला वाऱ्यावर काही गेलं त्यांना काही घेणं देणं नव्हतं शिवसैनिकाचं खच्चीकरण होत होतं शिवसैनिक जेलमध्ये जात होते आमदाराला निधी मिळत नव्हता आणि हे सगळं जे आहे या सगळं जे पाहिलं आपण आणि त्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला लोकांच्या मनातलं सरकार स्थापन केलं आणि आज मला अभिमान आहे की लोकसभेमध्ये त्यांच्यापेक्षा स्ट्राईक रेट आमचा जास्ती त्यांच्यापेक्षा वोट शेअर आमचा जास्ती त्यांनी तेरा लढलो आम्ही समोर समोर फाईट केले आम्ही जास्ती, जास्ती जागा जिंकलो हे लोकांनी प्रू केलेलं आहे आणि म्हणून राज ठाकरे बोलले ते बरोबर आहे ते अगदी बरोबर आहे स्वतःच्या गिरेबांमध्ये झाकून बघायला पाहिजे अरे किती लोक येत आहेत ये आज आमच्याकडे पन्नास आमदार तेरा खासदार शेकडो हजारो सरपंच ग्रामपंचायत सरपंच लोकप्रतिनिधी लाखो शिवसैनिक हे सगळे गदार आहेत हे सगळा कचरा आहे जे गेला तो कचरा आता राहील काय मग

आणि म्हणून ज्यांनी साधू संतांचा सा अपमान केलाय ते कुठलेही कोणी असू दे त्यांचा अपमान यांना माघात पडेल आणि या निवडणुकीमध्ये त्यांना त्यांची जागा दिशील सगळ्यात मोठा जोकर कोण आहे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठा काय भोंग्या भूत का सोंग्या भूत कोण आहे म्हणून भाजपाने शंभर टक्के महायुतीच सरकार येणार आमच्या किती आल्या भाजपच्या किती आल्या राष्ट्रवादी अजितदादाच्या किती आल्या यापेक्षा महायुतीच्या किती आल्या हा फोकस आम्ही केलेला आहे महायुती पूर्ण बहुमतात येणार या राज्यातल्या जनतेने ठरवलेला आहे हे तुम्हाला तेवीस तारखेला दिसेल बॅकपूटला गेलंय काय झालंय तुम्ही सगळे आखाडे बांधता अरे बाबा अरे काय अर्थ घ्यायचा का वाकडा घेता घ्या ना अरे बाबा जर मोदीजी म्हणाले एक आहे तो सेफ आहे का एक होऊन एक मतदान करू नये तुम्ही निवडणूक आयोग म्हणतो मतदान करा पर्सेंटेज वाढवा सगळं वाढवा मग काय झालं एक होऊन मतदान करा या राज्याला या देशाला सुरक्षित ठेवायचं असेल तर आपली एकजूट पाहिजे आता आपल्याच राज्यातले नेते काँग्रेसचे विदेशात जाऊन आपल्या लोकांची बदनामी करतायत पाकिस्तानची बोली बोलू लागलेत आणि मग आज तीनशे सत्तर कलम हटवा म्हणून बोलू लागलेत म्हणजे म्हणून आपल्याला एक होणं गरजेचं आहे म्हणून मोदीजी म्हणाले त्यांनी काय असा धर्माचा विचार केला का महाविकास आघाडीने फेक नरेटिव्ह केलं तसं त्यांनी पसरवलंय का

हा स्पीड ब्रेकर आहे याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो आठ लाख एकोणनव्वद हजार एकशे पाच कोटीच म्हणजे नऊ लाख कोटी नऊ लाख कोटी कामाना स्पीड ब्रेकर टाकलेला आहे मुंबई अहमदाबाद जैतापूर पॉवर प्रोजेक्ट बारसू रिफायनरी वाडवण पोर्ट धारावी रिडेव्हलपमेंट गोरगा गारगाई डॅम मुंबई सेंट्रल पब्लिक पार्क आणि त्याचबरोबर याच्यामध्ये केंद्र सरकार पाच लाख बासष्ट हजार कोटी देणार होते त्यांचा शेअर जलयुक्त शिवार मराठवाडा वॉटर ग्रीड ऐंशी हजार कोटी यालाही खो खो घातला आता वाडवण कोर्टला शहात्तर हजार कोटी रुपये आम्ही स्पीड ब्रेकर काढला त्यांना चांगला ब्रेक मारून टाकला स्पीड ब्रेकर टाकणाऱ्यांना शहात्तर हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट झाली भूमिपूजन झालं आणि म्हणून या वाढवण पोर्टमध्ये बारा लाख जॉब नोकऱ्या मिळणार होत्या टोटल याच्यामध्ये आतापर्यंत चौदा लाख नोकऱ्यांवर गदा आली त्यांच्या बंदीमुळे त्यांच्या स्पीड थांब मी सांगतो तुम्हाला याच्यामध्ये वाढवण मध्ये बारा लाख मुंबई अहमदाबाद मध्ये बारा लाख बारसुरी पायणीमध्ये दहा लाख त्याचबरोबर जैतापूरमध्ये पंधरा हजार सांगतो तुम्हाला मी सगळं पुरावे मुंबई मेट्रो चौदा हजार कोटी रुपये लॉच झाला चौदा हजार कोटी वाढले गारगाईमध्ये बाराशे कोटी वाढले त्यांच्या विरोधामुळे आणि हे तर याच्यामध्ये आणखी सांगतो तुम्हाला धारावी रिडेव्हलपमेंटमध्ये दे दोन लाख घरं वंचित ठेवतात आणि तुम्हाला मी आणखी एक गोष्ट सांगतो पंधरा वर्षात या मुंबईचं वाटोळं कोणी केलं खड्ड्यामधून प्रवास करायला कोणाला लावला तुमच्या पत्रकार लोकांना पण जेलमध्ये टाकलं ना खड्ड्यामध्ये गाणे बन खड्ड्यावर गाणं बनवलं टाकले ना त्यांना म्हणजे काळ्याचं पांढरं पांढऱ्याचं काळ करायला साडेतीन हजार कोटी रुपये पंधरा वर्षात खर्च केले पुन्हाचे के पैसे केले आम्ही आल्या आल्या सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करा म्हणून आम्ही सांगितलं आणि पुढे खड्डे मुक्त मुंबई होणार डीप क्लीन ड्राईव्ह आम्ही केलं प्रदूषण मुक्त मुंबई होणार आणि एसटी पाणी आता पण समुद्रामध्ये दूषित पाणी सोडतायत आम्ही सात एसटी पी मंजूर केले दोन अडीच वर्षात सगळं पाणी स्वच्छ होऊन जाणार आणि पाणी निळं शार समुद्राचं होईल समुद्राचंही प्रदूषण कमी होईल का नाही केलं हो त्यांनी का फक्त पैसे खाल्ले कोविडमध्ये का फक्त पैसे खाल्ले डेडबॉडी बॅगमध्ये का पैसे खाल्ले कोविड सेंटर खोटं दाखवून खिचडीमध्ये हे पाप आहे आणि म्हणून याचा जबाब त्यांना या निवडणुकीत द्यावा लागेल मी आपल्याला एवढं प्रामाणिकपणे सांगतो राहुल गांधी जी ने आज एक यहाँ पर बड़ी तिजोरी लाई थी हमें लगा महाराष्ट्र को कुछ देने के लिए लाए गए लेकिन उन्होंने तो उस तिजोरी में से निकाला क्या अदानी का फोटो निकाला वो पहले कहते थे खट खटाखट खट खटाखट दो यहां से आलू डालो वहां से सोना निकलेगा बराबर है अभी हमें लगा कुछ तो ले, देने को आए हैं अभी बड़ा आश्वासन देंगे महाराष्ट्र को ये करेंगे वो करेंगे लेकिन यहाँ तो तिजोरी लेके आए वो अभी ये ये महाराष्ट्र के तिजोरी पे एक प्रकार का डाका डालने के लिए आए हो अभी डाका डाकू लोग और इधर थे ही और एक नए उसमें भर्ती हो गए लेकिन राहुल जी से हमें ये उम्मीद नहीं थी ये उनके इनके नाद में नहीं लगेंगे ऐसा लगा था लेकिन इन्होंने कुछ गलत जानकारी दे दी और धारावी के खिलाफ में उन्होंने अपना स्टैंड करा उनको मैं कहता हूं आपके माध्यम से दो लाख लोगों को घर मिलने वाला है दो लाख लोगों को उनका जीवन मान बदलने वाला है दो लाख लोग आज कचरे में रहते हैं, गंदगी में रहते हैं, पा, पानी में रहते हैं। उनकी हालत बहुत खराब है तो वहाँ के लोग हैं, दलित है पिछड़े है म, आदिवासी है मागाश वर्गीय है सब लोग हैं। तो उनको अगर न्याय दिलाना है तो राहुल जी ने इसका बराबर जानकारी लेना चाहिए पहले क्या हुआ था पहले तो सेटलमेंट हुआ था फिर बाद में जैसे सरकार में से उतर गए तो विरोध क्यों पहले मैच फिक्स फिक्सिंग था अभी ये फिर ये खत्म हो गया हो और इसीलिए मैं कहूँगा कि ये धारावी को सभी लोगों ने प्राथमिकता देनी चाहिए ये आसिया का सबसे बड़ा नंबर वन प्रोजेक्ट है ये स्पेशल स्टेटस दिया हुआ है और धारावी के लोगों को मैं अपील करूंगा कि राजनीतिक लोगों को बाजू में रखो आपका फायदा किस में है वो देखो हमारे को उससे कोई लेना देना नहीं है हमें कोई क्रेडिट लेना नहीं है हमें सिर्फ दो लाख लोगों को एक घर एक करोड़ का दो लाख करोड़ के घर लोगों को मिलेंगे नरेंद्र मोदी और एक अमित शाह मुंबई और राहुल तो गांधी तो अरे भाई मेरे पास फोटो है कुछ अदानी जी की गाड़ी चलाते वक्त लोग उनके ही लोग अभी वो क्या कर रहे थे ये ये सब मिली भगत है हमारे से कुछ लेना देना नहीं है हम एक ही बात जानते राहुल जी को मैं फिर एक बार आपके माध्यम से कहता हूँ कि ये धारावी की पूरा असलियत जानो जो जनता गरीब जनता है आपको दुआ दिया बिना नहीं रहेगा मेरे बाप का फोटो हिम्मत है हिम्मत तो चुनाव अरे मेरे बाप का नाम है संभाजी शिंदे और मेरा नाम है एक नाथ संभाजी शिंदे मैं मेरे नाम माँ का भी नाम लगाता हूँ मैं इतना ही कहता हूँ बाड़ा साहब ठाकरे जी का नाम मैं नहीं लगाता हूँ लेकिन बाड़ा साहब ठाकरे जी के विचार जो है उनका नाम मेरे हृदय में है मेरे दिल में है मैं इतना ही कहता हूँ वो लोक नेता है वो महापुरुष है आज मैं इतना कहता हूँ मुख्यमंत्री होने के बावजूद बाड़ा साहब ठाकरे जी का चित्र जो फोटो से, हमारे विधान भवन के सेंट्रल हॉल में लगाने की उन्होंने हिम्मत करी कोशिश करी वो एक नाथ शिंदे ने किया है हिंदू हृदय सम्राट बाबा ठाकरे जी के नाम समृद्धि हाईव को देने की हिम्मत की वो एक नाथ शिंदे ने दिया है मैं इतना कहता हूँ कि वो तो उनकी तो प्रॉपर्टी है हमने तो उनको प्रॉपर्टी उनकी दे दी हमारे पास बैंक के खाते के पैसे भी मांगने आए पचास करोड़ हम बोले इनको तुरंत दे दो इनको बाला साहब नहीं चाहिए पैसे चाहिए वो पैसे हम दे दिए अभी मैं इतना कहता हूँ कि उनको तो बाला साहब ठाकरे जी का नाम लेने का अधिकार है कि नहीं ये इसका भी संशोधन करना पड़ेगा क्योंकि 2019 में उन्होंने ये अधिकार गवा दिया है क्योंकि बाला साहेब ठाकरे जी ने कहा था ये कांग्रेस के साथ नहीं जाना ये कांग्रेस दुश्मन है लेकिन वो उन्हीं के साथ गए इसलिए मैं तो कहूंगा बाला साहब ठाकरे जी तो लोक नेता है हमारे महाराष्ट्र के वो बाप है महाराष्ट्र के देव हम भगवान मानते थे उनको तो लेकिन मैं इतना ही कहूंगा उनको उन्होंने बाला उनका नाम जो है वो खुद के नाम से उद्धव बाला ठाकरे वो पांच अक्षर अगर बाजू करेंगे तो उनकी क्या हालत होगी महाराष्ट्र में ये जरा उन्होंने सोचना चाहिए हम तो कार्यकर्ता है अरे हम तो संघर्ष में से आए मना ये माजे कपड़े है यूरिन पॉट यूरिन पॉटपन है अरे कहा है काय याच्यामध्ये बघा ते पैसे आम्हाला माहित आहे त्या बॅग मध्ये काय नाही बॅग जाणाऱ्या होत्या येणाऱ्या बॅग तपासा त्यांना कंटेनर लागतात बॅग नाही अरे त्यांची संस्कृती गेली आहे बाळासाहेबांचे संस्कार आमच्यावर आहेत आम्ही नाही कधी करत त्यांनी विकली संस्कृती त्यांनी घाण ठेवली आता ते बिथरलेत त्यांचा गोंधळले त्यांना एकनाथ शिंदे म्हणजे खाऊ का गिळू खाऊ का गिळू म्हणतोय म्हणून दहा दिवस थांबा म्हणालेला जेलमध्ये टाकतो आमर